आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मी तुला शाप देतो. पुत्र वियोगाने व्याकुळ पित्याचा आत्मा तुला शाप देतोय. ज्या प्रकारे पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मी मरेन, तू पण पुत्र वियोगाने मरशील. माझ्यासारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. तडफडत तडफडत मरशील.
Ram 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 Ram. कौशल्ये, कौशल्ये, कौशल्ये,
महाराज, स्वामी,
तू कुठे आहेस?
स्वामी, मी आपल्या जवळ आहे स्वामी.
देवी, तू कुठे आहेस? कौशल्ये, तू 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 मला स्पर्श कर. मी तुला माझ्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. तू तू मला स्पर्श कर.
असं काय?
तू तू स्पर्श कर.
मी आपल्या जवळ आहे स्वामी.
माझ्याजवळ बसून राहा.
मी आपल्या जवळ आहे स्वामी.
माझा अंतिम काळ जवळ आलाय कौशल्ये. असं ऐकलंय, मरणाऱ्या व्यक्तीला काहीच दिसू शकत नाही.
असं अशुभ बोलू नका स्वामी. धीर धरा आपण. सुमंतांनी काय सांगितलं होतं? जर आपण अशा प्रकारे संतप्त राहिलात तर त्याने रामाला दुःख होईल. गुरुदेवांचा उपदेश आठवा. मी आई आहे, पण गुरुदेवांचं बोलणं ऐकून माझ्या मनालाही आधार मिळालाय. गुरुदेवांनी ठीक सांगितलंय, राजाने नको रडायला स्वामी, नको रडायला.
राजाने रडायला नको हे खरं, पण असंही विधान नाही की राजाने अमर असलं पाहिजे.
आपण धीर धरलात तरच आम्ही लोक जगू शकू.
परंतु मी नाही जगू शकणार देवी.
असं अपशकुनी मात्र बोलू नका स्वामी, बोलू नका.
विधी लिखित कोण बदलू शकतो राणी? जो जसं कर्म करेल त्याला त्याचं फळ भोगलंच पाहिजे. कोणी कितीही मोठा सम्राट असो, त्याची शक्ती, त्याचं समस्त सैन्यबळ कर्माचं फळ भोगल्या वाचून राजाला नाही वाचू शकत.
हेच विधीचं विधान आहे. कर्म सगळ्यात शक्तिमान आहे. त्याच्या समोर सगळ्यांना डोकं झुकवावं लागतं. त्या त्या अंध मुनीने मला योग्य शाप दिला होता. त्याच्यासारखाच मी पण पुत्रवियोगाने मरणार. माझ्या त्या पापाचं फळ मिळण्याची वेळ आली. हे महात्मन, तुमचा शाप खोटा नाही ठरला. आज मी त्याच पापाचं फळ भोगतोय.
कोण मुनी? कोणी शाप दिला होता तुम्हाला?
श्रवण कुमारच्या अंधपित्याने.
श्रवण कुमार? कोण श्रवण कुमार? आपल्याला भ्रम होतोय महाराज.
नाही नाही, भ्रम नाही. हे सत्य आहे कौशल्य, हे सत्य आहे. ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा आपला विवाह नव्हता झाला. आम्ही फक्त युवराज होतो, युवराज. आणि आपल्या यौवनाच्या मस्तीत खूप शिकार खेळत असू. चारी दिशांना माझ्या धनुर्विद्येची खूप ख्याती होती. आम्ही शब्दवेधी बाण चालवण्यात निपुण होतो. लोक म्हणत असत, राजकुमार दशरथ फक्त शब्द ऐकून निशाणावर तीर मारू शकतात. त्याच काळातली गोष्ट आहे. आम्ही रात्रीच्या वेळी शरयू नदीच्या तीरावर शिकार करायला गेलो होतो. हाच विचार करून की जंगली म्हैस, मस्तवाल हत्ती किंवा वाघ पाणी प्यायला तिथे येईल, तर शब्द ऐकून त्याचा वेध घेता येईल, म्हणून आम्ही झाडाझुडपात दडून बसलो होतो. हे भगवंता,
हे भगवंत, हे भगवंत, अरे बघ, कोणी मला तीर मारलं. मी कोणाचं काय वाईट केलं होतं?
हे भगवंता, हे काय झालं? तीर काढू दे, तीर काढू दे, तीर काढू दे.
नका काढू, नको, नाहीतर माझे प्राण निघून जातील. नका.
अरे क्रूर माणसा, कोण आहेस तू ज्यानं माझ्यासारख्या निरपराध माणसाची हत्या केली?
मुनिकुमार, मी निर्दोष आहे.
निर्दोष? एका निरपराध माणसाचे प्राण घेऊन निर्दोष बनता?
तपस्वी कुमार, मी तुम्हाला कशा प्रकारे विश्वास देऊ की हे सगळं चुकून घडलंय? रघुवंशी तर कधी स्वप्नातही निरपराधांवर प्रहार करीत नाही.
रघुवंशी?
हो, दशरथ, अयोध्येचा युवराज.
युवराज दशरथ? युवराज असून तुम्ही असं पाप केलं?
माझ्या पापाचं काय प्रायश्चित्त आहे? माझे प्राण देऊनही मी तुझ्या प्राणाचं रक्षण करण्यास तयार आहे.
व्यर्थ, व्यर्थ युवराज, व्यर्थ आहे. तुम्ही एक बाण मारून तीन तीन हत्या केल्या आहेत. माझे माता पिता दोघंही अंध आहेत. मीच त्यांचा आधार आहे. ते चालू फिरू शकत नाहीत. माझ्या मृत्यूनंतर ते नक्कीच मरून जातील. मी तर त्यांच्यासाठी पाणी घ्यायला आलो होतो. ते अभागी माझ्या प्रतीक्षेत अधीर होत असतील. हे भगवंत, मी त्यांच्या सुकलेल्या कंठात हे पाणी पोहोचू शकलो असतो. मी त्यांची अंतिम सेवा करू शकलो असतो तर. मी त्यांची अंतिम सेवा करू शकलो असतो तर.
क्षमा करा, क्षमा करा मुनिकुमार, मला क्षमा करा.
अरे माझ्या क्षमा करण्याने काय होणार आहे? तू आता लगेच माझ्या पित्यासमोर जा आणि स्वतःचा अपराध स्वीकार करून टाक. कदाचित तेच तुला क्षमा करतील, नाहीतर त्यांच्या क्रोधाग्नीमध्ये जळून तू भस्म होऊन जाशील. त्यांना हे शीतल जल अवश्य प्यायला दे आणि सांग, माझ्या भाग्यात बस इतकीच सेवा लिहिली होती. युवराज, युवराज, मी मरतोय. तुम्हाला माझी शपथ आहे. माझा अग्निसंस्कार नंतर करा. माझ्या माता पित्यांना हे पाणी अवश्य पाजा. माझ्या माता पित्यांना हे पाणी अवश्य पाजा, अवश्य पाजा.
हे भगवंत, हे काय झालं?
श्रावणाने खूप वेळ लावला. हा हा
वाटतंय श्रावण आला.
हा हा.
श्रावण बेटा आलास? पाणी घेऊन आलास बेटा? तुला यायला वेळ लागला. तू तुझी आई चिंता करू लागली. मी म्हटलं शरयूमध्ये स्नान करत असेल म्हणूनच उशीर झाला. हो ना बेटा? संकोच करू नको तात. आमच्या दोघांपैकी कोणीही काही म्हणणार नाही.
अरे, यात म्हणण्यासारखं काय आहे? उशीर झाला तर होऊ दे उशीर. तू तर बाळा आम्हा दोघा निराधारांचा, निर्बलांचा जीवनाधार आहेस. आम्हा आंधळ्यांचे डोळे आहेस. या दुर्बल हातांची कुबडी आहेस. आण आण बाळा, आपल्या हातांनी पाणी पाजून आमच्या आत्म्यांना शांत करून टाक. आण बाळा. नको नको बाळा, आधी आपल्या पित्याला पाज. हं? पित्याला पाज बाळा.
कोण आहेस तू? तू माझा बाळ श्रावण नाहीस. बोल, कोण आहेस तू?
आपण सत्य बोलतात महात्मन. मी आपला पुत्र नाही.
मग कोण आहेस तू?
बोल, कोण आहेस तू?
अयोध्या नरेशांचा पुत्र दशरथ.
आमचा बाळ श्रावण कुठे? बोल, आमचा बाळ कुठे?
आपण जरा पाणी प्यावं. त्यानेच पाठवलंय.
नाही नाही, पाणी त्याच्या हातानेच पिणार.
जा बाळा, माझा श्रावण जिथं कुठं असेल शोधून काढ. त्याला सांग, तुझे माता पिता तहानलेले व्याकुळलेले आहेत, त्यांना तुझ्या हातानेच पाणी पाज. हो, जा बाळा.
आता हे असंभव आहे. आता हे असंभव आहे माते. श्रावण निघून गेलाय,
निघून गेला? परंतु कुठे?
नाही नाही, हे खोटे आहे. तो खरा पितृभक्त आहे. त्याला कोणी स्वर्ग दिला तरी तो आम्हा दोघांना असं एकटं सोडून नाही जाणार.
परंतु तो खरोखरच स्वर्गाला निघून गेला. हे मुनी, हे माझ्या चुकीने झालंय. पाण्यात खड्या भरण्याच्या आवाजाला हत्तीचा आवाज समजून मी शब्दभेदी बाण सोडला, जो आपल्या पुत्रास लागला आणि तो स्वर्गवासी झाला.
नाही, माझा श्रावण असा नाही जाऊ शकत.
आपण थोडं पाणी पिऊन घ्यावं, हीच अंतिम इच्छा होती श्रावणाची.
अरे हत्यार्या, तू काय पाजशील पाणी? पाणी तर केवळ पुत्र पाजत असतो. जीवनात मरताना श्रावण, माझा श्रावण, मला एकटीला सोडून नको जाऊस माझ्या बाळा, नको जाऊस माझ्या बाळा, मी पण तुझ्या बरोबर येते. थांब पुत्रा, मी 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 येते. श्रावण, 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 मी येते श्रावण.
नाही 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 नाही.
तू आमच्या पुत्राची अंतिम इच्छा नाही तर आमच्यासाठी काळ बनून आलायस, यमदूत बनून आलायस. निर्दयी, काय तुझ्या फात्यामध्ये एकच तीर होता? काढ दुसरा बाण, भेदून टाक माझ्या हृदयाला, घेऊन टाक माझे प्राण.
क्षमा महात्मा, क्षमा.
क्षमा? तुला क्षमा? अरे नीच, नराधम, तू एका निर्बल निरपराध माणसाला तुझ्या बाणाचा शिकार बनवलंयस. हत्याऱ्या, तू एका तीरानी 3 हत्या केल्या आहेस. माझा पुत्र मरून गेला, माझी पत्नी सुद्धा गेली. आता मी एकटा जगून काय करू? मी पण मरणार आहे. परंतु दशरथ, मी तुला शाप देतो. पुत्र वियोगाने व्याकुळ पित्याचा आत्मा तुला शाप देतोय. ज्या प्रकारे पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मी मरेन, तू पण पुत्र वियोगाने मरशील. माझ्यासारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत मरशील, तडफडत.
ते बघ, मला शाप देत आहेत.
माझ्यासारखा पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखा तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत.
ते मला शाप देत आहेत. ते बघ, ते बघ, मला शाप देत आहेत, मला शाप देत आहेत.
तू पण माझ्यासारखा पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखा पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखा पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत मरशील. मी ज्या प्रकारे पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरतोय, तू पण पुत्र वियोगाने मरशील. पुत्र वियोगात तडफडत तडफडत मरशील. पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखा पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत मरशील.
स्वामी, स्वामी, स्वामी,
नाथ, नाथ,
स्वामी, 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 काहीतरी बोला ना स्वामी.
Ram Ram
Ram Ram करे Ram तरे, Ram Ram करे Ram.
Ram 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 Ram
काया विरहते हरी रघुवीर साठी, Ram निघाला सुरधाम.
Ram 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 Ram.
स्वामी! नाथ, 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 नाथ.
ओठावरती हासू विलगते, विलीन होते ज्योतीतही ज्योत. असा भक्तिमय मृत्यू जगतात कुणा पुण्यवानाचा होत, कुणा पुण्यवानाचा होत.